गेल्या काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात चर्चा असलेला बहुप्रतीक्षित पक्षप्रवेशाचा कार्यक्रम गुरुवारी पुण्यात पार पडला. ajitpawar गटाचे आमदार निलेश लंके यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत अखेर शरद पवार गटात घरवापसी केली. यावेळी शरद पवार, निलेश लंके आणि जयंत पाटील पत्रकार परिषदेत यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. या पत्रकार परिषदेत घडलेला एक प्रसंग सध्या चांगला चर्चेचा ठरलेला आहे. शरद पवार यांनी वयाची 80 ओलांडली असली तरी अद्याप ते तरुणांना लाजवतील अशा उत्साहाने काम करतात आणि हीच बाब जयंत पाटील यांनी आपल्या भाषणात बोलून दाखवली. त्यावेळी शरद पवार यांनी तातडीने जयंत पाटील यांना हटकले. आज इतकं वय झालं असलं तरी शरद पवार तरुणांना लाजवतील असं काम करतात असं जयंत पाटील यांनी म्हणताच पवारांनी त्यांच्याकडे कटाक्ष टाकला आणि ऐ अशी हाक मारत जयंत पाटील यांना थांबवलं. शरद पवारांना त्यांचं वय झालं याचा उल्लेख केलेला आवडत नाही ही बाब जयंत पाटलांच्या चटकन लक्षातही आली. त्यामुळे जयंत पाटील हे शरद पवारांकडे पाहून हसायला लागले आणि मी माझं वाक्य मागे घेतो असं म्हणाले. त्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. त्यानंतर जयंत पाटील यांनी शरद पवार हे सध्याच्या काळात किती मेहनत करत आहेत याचा पाढा वाचला. काल शरद पवार निफाडच्या सभेसाठी नाशिकला गेले होते. त्यानंतर ते रात्री 1:30 वाजेपर्यंत जळगावातून येणाऱ्या प्रत्येकाला भेटत होते. सकाळी पुन्हा 8 वाजता ते राहुल गांधी यांच्या कार्यक्रमासाठी गेले. त्यानंतर थोडीशी विश्रांतीही न घेता शरद पवार आता इकडे आले आहेत. त्यांचा हा अथक काम करण्याचा स्वभाव सगळ्यांना प्रेरणा देणारा आहे असं जयंत पाटील यांनी म्हटलंय.
की निलेश लंकेंसारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहेत, नवे नेतृत्व आहे की ज्यांना पवार साहेबांच्या नेतृत्वाची भुरळ आहे. आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी माझं वाक्य मी मागे घेतो. तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी. आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी माझं वाक्य मी मागे घेतो. तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी.
Bureau report, SBN Marathi.